स्वतःला इतकं बदला की नाव ठेवणारे लोकही तुमच्याकडे आदराने बघतील. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वतःमध्ये बदल हवाच हवा, त्याचसोबत आपल्याला कोणीतरी खूप नावं ठेवतात. आपण कसेही राहिलो वागलो तरीही आपल्याला नावं ठेवतात, परंतु आपण आपल्याला जे वाटतंय तेच करायचं आहे. स्वतःला इतके बदला की नाव ठेवणारेही तुमच्याकडे नक्कीच आदराने बघतील. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दार उघडताना मात्र चेहरा हसरा ठेवूनच उघडा. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून जा की हृदयावर झालेली आहे, हृदयापार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवूनच दरवाजा उघडा. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यातूनही डिलीट करा, कारण ते आपल्या कधीच उपयोगाचे नव्हते. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. प्रत्येकाने आपापली व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे आणि नेहमी एकटं राहण्याचाही विचार केला पाहिजे. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चलाख आहे आणि तो कोणाचाच विचार करत नाही आणि तो कोणाचाच नाही. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. नेहमी स्वतःकडून अपेक्षा करा. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल थोडा विचार करून द्या. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. अशा लोकांपासून तुम्ही वेळेत सावध राहा. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते. समजूतदार माणूस डोक्याने काम करतो आणि ज्याला काही समजत नाही तो जीभ जिभेने म्हणजे वेडंवाकडं बोलून समोरच्यांचा मनातून उतरतो. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबतात लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात.
बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटरच बसवलेला असतो. ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्या मागे कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. जो व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जातो त्याला कोणीही मूर्ख बनवू शकते. पूर्ण ताकद लावा पैसे कमावण्यामध्ये, कारण पैसाच सगळं काही आहे या जमान्यामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमची समर्पणाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांच्याबरोबर तर आपण सहज रडू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं ते हसून कपट कारस्थान करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार असते. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यांसारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. लोक जिवंत माणसांबरोबर नीट बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याला हलहलवून विचारतात, अरे ते बोलत का नाहीस? जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते तुटते. जो सगळ्यांनाच हा माझा तू माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीची लोकं तेव्हा जिंकतात तेव्हा जेव्हा बरोबर असणारी लोकं गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिलीच नाही त्यांना त्यांच्या ताकदींची जाणीव कधीही होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायलाच हवी.
कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही असता. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काहीही मिळणार नाही. विश्वास ही एक अशी एक ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदरच नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो. पैसे उधार द्या पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्याच डोकं असतं की माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्यांचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याचं कडू आठवणी समोर आणलं जातं ज्या तुम्हाला त्रास देतात. प्राणी मार खाऊन पण वफादार असतात आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात त्यांना कुठे गप्प राहायचं हे माहिती असतं. तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढेच चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. आरशाची काच खूप कमजोर असते पण खरे चेहरे दाखवायला तो कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणं डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. या काही गोष्टी होत्या स्वतःला बदलण्यासाठी आणि तुमच्याकडे वावरणाऱ्या इतर समाजातील लोकांसाठी. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार, धन्यवाद.